सावली फाउंडेशन आणि ड्रीम फाउंडेशनच्या वतीने जल साक्षरता अभियानाचा शुभारंभ. जागतिक जलवन व हवामान दिनानिमित्त सावली फाउंडेशन आणि ड्रीम फाउंडेशनच्या वतीने 23 फेब्रुवारी ते 23 मार्च या दरम्यान राष्ट्रीय जलसाक्षरता अभियान राबविण्यात येणार आहे, अशी माहिती संयोजक काशीनाथ भतगुणकी यांनी पत्रकार परिषदेत दिली. पाणी हे जीवन आहे, पाण्याला पर्याय नाही. पाण्याचा वापर काटकसरीने सर्वांनी करावा, यासाठी विद्यार्थी, युवक, महिला, शेतकरी व सामाजिक कार्यकर्त्यांनी जागृतीतून जनजागृतीकडे सर्वांना नेण्यासाठी राष्ट्रीय जलसाक्षरता संमेलन अंतर्गत हा उपक्रम हाती घेण्यात आला आहे. शुक्रवारी 23 फेब्रुवारी रोजी संत गाडगेबाबा जयंती दिनाचे औचित्य साधून मान्यवरांच्या शुभहस्ते सात रस्ता येथे ड्रीम फाउंडेशन कार्यालय येथून जलजागृती रथ यात्रेस प्रारंभ होणार आहे. अभियानाविषयी बोलताना काशीनाथ भतगुणकी असे म्हणाले.
जल, वन व हवामान दिनाच्या औचित्यानं ड्रीम फाउंडेशन आणि सावली फाउंडेशनच्या वतीनं सोलापूर शहर जिल्ह्यामध्ये जलजागृतीसाठी दिनांक 23 फेब्रुवारीपासून ते 23 मार्चपर्यंत आपण जलदिंडी प्रत्येक शाळा कॉलेजमध्ये काढतो आहे. त्या संदर्भात आपण आजची ही माहिती देतो आहे. सर्वांना माहिती आहे की आपल्याला पाणी संकट आलेले आहेत. या संकटावर मात करण्यासाठी जलजागृती, पाण्याचा काटकसरीने वापर, पाण्याचं नियोजन, जल है तो कल है हा नारा शालेय विद्यार्थ्यांना, शिक्षकांना, पाणी वापर करणाऱ्या संस्थांना, शेतकऱ्यांना देण्यासाठी आपला हा उपक्रम आहे. 23 तारखेला ड्रीम फाउंडेशनपासून ही जलदिंडी निघणार आहे. सर्वांनी या उपक्रमात सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो.